नमस्कार, GI news चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. नागपूर रेल्वे स्थानकावर मनोरुग्णाचा हैदोस, प्रवाशांवर हल्ला, हल्ल्यात दोघांचा मृत्यू तर दोघेजण जखमी, मनोरुग्ण मात्र पोलिसांच्या अटकेत. नागपूर रेल्वे स्थानकावरील प्लॅटफॉर्म क्रमांक 7वर एका मनोरुग्णाने केलेल्या हल्ल्यात दोन प्रवाशांचा मृत्यू झाला असून इतर दोन प्रवासी जखमी असल्याचे वृत्त नुकतेच आमच्या चॅनलला प्राप्त झाले आहे. प्राप्त माहितीनुसार आज पहाटे 3 वाजताच्या सुमारास नागपूर रेल्वे स्थानकावरील प्लॅटफॉर्म क्रमांक 7वर आराम करीत असलेल्या प्रवाशांवर मनोरुग्ण असलेल्या जयराम केवट नावाच्या व्यक्तीने लाकडी पाटीने हल्ला केला. अचानक झालेल्या हल्ल्यात दोन प्रवाशांचा मृत्यू झाला असून मध्यस्थी करणारे इतर दोन प्रवासी जखमी झाले आहेत. घटना पहाटेची असल्याने सर्वत्र शांतता होती, त्यामुळे प्रवाशांची तारांबळ उडाली होती. घटनेची माहिती मिळताच रेल्वे पोलिसांचा ताफा घटनास्थळी दाखल झाला आणि आरोपी मनोरुग्णास ताब्यात घेण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. या बाबतीत घटनेची माहिती पोलिसांकडनं देण्यात आली असून मृतकांच्या नातेवाईकांनाही तसे कळविण्यात आले आहे.
आपण पाहत होते जी news. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.